नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. संक्रांती सणाच्या आधी जे काही माझं रुटीन होतं ते तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळी असो किंवा संक्रांत असो, जो काही ब्लाऊजचा लोड असतो तो काही न संपणाराच असतो मला असं वाटतं. अगदी सणाच्या दिवशीपर्यंतसुद्धा ब्लाऊज येतात. आपल्यावरती डिपेंड करतं की आपण काम कशा पद्धतीने करतोय. तसं तर मी दहा तारखेनंतर ब्लाऊज घेणारच नाही असं सांगितलं होतं, कारण की जे काही पुढचे चार दिवस असतील त्यावेळेस माझं राहिलेलं जे काही काम असेल, हुक, हात शिलाई किंवा कस्टमरला कॉल करून त्यांचं काम घ्यायला बोलवणं, या सर्व गोष्टींमध्ये जाणार आहे. त्यामुळे मी त्यानंतर काही ब्लाऊज घेतलाच नाही. मला आठवत नाही की एकासुद्धा क्लायंटचं मी दहा तारखेनंतर काम घेतलं असेल. क्लायंटला कितीही राग येऊ किंवा त्यांना काहीही वाटो तरीसुद्धा आपली हेल्थ जपणं खूप महत्त्वाचं आहे, याचा अनुभव मला दिवाळीलाच आला होता. ज्यावेळेस मी आजारी पडले होते त्यावेळेस काही क्लायंटनी मला अक्षरशः त्रास देऊन जे काही काम त्यांनी माझ्याकडे दिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी मला जो काही त्रास दिला होता ना तो सुद्धा अगदी माझ्या तंतोतंत लक्षात होता. त्यामुळे म्हटलं की आता मुलाचीही अजिबात हेळसांड न होता आणि माझीही तब्येत सांभाळता जेवढं काम आपल्याला होईल ना तेवढंच करायचं आणि छान करायचं, असंच मी विचार केला होता. त्यामुळे सिलेक्टेड क्लायंटचेच काम मी इथे घेतले होते, जे की रेग्युलर त्यांचं माझ्याकडे असतं. मी कोणाचे ब्लाऊज सणाच्या वेळेस घेत नाही ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. जे क्लायंट कधीतरी माझ्याकडे आलेला आहे म्हणजे त्यांचा अगदीच दुसऱ्या टेलरकडे ते शिवायला टाकतात, जिथे की त्यांना कमी पैशामध्ये भेटतं, आणि ते जर त्यावेळेस त्यांना सणाच्या दिवशी नाही म्हटले शिवायला, असे कस्टमर जर माझ्याकडे आले, कारण की ते कस्टमर आपल्याला माहीत होतात बऱ्यापैकी, आपण ज्या एरियामध्ये राहतो तिथले सर्वच क्लायंट कस्टमर आपल्या ओळखीचे असतात, आपण त्यांना पाहिलेलं असतं, बोललेलं असतो, त्यामुळे ते सुद्धा आपल्या बऱ्यापैकी ओळखीमध्ये असतात. त्यामुळे ते इतर वेळी कुठे शिवतात आणि सणाच्या वेळेस जर तिकडे शिवून नाही दिलं तर आपल्याकडे शिवायला येतात. अशा क्लायंटचं काम मी घेतच नाही, कारण की जे कोणते आपले रेग्युलर कस्टमर असतील त्यांना आपण नाही म्हणतो. जर नवीन कस्टमर आलं तर आपल्याला वाटतं चला ठीक आहे नवीन आले तर त्यांना आपण जॉईन करून घेऊ, पण आपले जुने क्लायंट याच्यामुळे नाराज होतात, त्यांचं काम त्यांना वेळेवरती भेटत नाही. त्यामुळे असे नवीन कस्टमरचे काम मी सणाच्या वेळेस तरी घेत नाही. सेम दिवाळीला सुद्धा मी तसंच केलं होतं, कारण की नंतर मी आजारी पण पडले होते, त्यामुळे जे काही ब्लाऊज होते ते पण काही मला पाठीमागे द्यावे लागले होते. आणि होतं असं की ज्यावेळेस आपल्याला जास्त काम असतं त्यावेळेस कामाचं नियोजन करायला सुद्धा वेळ भेटत नाही की आज कोणतं काम करू, म्हणजे विचार करायला सुद्धा तेवढे आपल्याकडे वेळ नसतो. त्यामुळे जेवढं काम होईल तेवढंच मी ह्यावेळेस घेतलं होतं. आता काही गोष्टी तुम्हाला सांगते. ज्यावेळेस मी शिवणकाम व्यवसाय सुरू करायचा होता ना मला, म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहायला आलो होतो त्यानंतरच मी विचार केला होता की चला आता चालू करूयात, कारण की मला जेवढा काही स्पेस पाहिजे होता काम करण्यासाठी तो पण माझ्याकडे होता. तसं तर आम्ही शिफ्टिंग वेगळ्या कारणामुळे केलं होतं, कारण की रामला सांभाळण्यासाठी येणार होते, पण नंतर विचार केला की चला आता घेतलेलाच आहे रूम मोठा तर काहीतरी करूयात, आणि शिलाई मशीन ऑलरेडी माझ्याकडे होत्या, त्यामुळे विचार केला की आता शिवणकाम व्यवसाय करायला काहीच हरकत नाही, कारण की सुरुवातीपासून मला त्यामध्ये आवड होती आणि हे काम मला आता इतके जोमाने करायला भेटतं याचाच मला खूप जास्त आनंद आहे.
बाय the way, हे जे पार्सल आहे ना ते मी मागवलं होतं मीशोवरून. तुम्ही पाहिलं असेल की फर उलन मी आधीच्या व्हिडिओमध्ये मागवलं होतं आणि त्यानंतर काही हे प्लांट्स मागवले. तसं तर मी दोनचा सेट मागवला होता, पण पाठवताना त्याने तीनचा पाठवला. क्वालिटी ओके ओके टाईप आहे, खूप जास्त छानही नाही आणि खूप जास्त लो क्वालिटीचं सुद्धा नाही. माझं काम चलाव तरी आता याने होतं आहे, त्यामुळे हे पार्सल मी आता ठेवून घेणार आहे. दोनचा प्लांटचा सेट मागवला होता, पण त्यांनी तीनचा पाठवला आहे. म्हटलं चला आता रिटर्न करण्यामध्ये काही पॉईंट नाही. अगदी नव्याण्णव रुपयामध्ये हे तीन प्लांट्स मला भेटलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर लिंक हवी असेल तर नक्की मला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करा, मी तिथे तुम्हाला लिंक देऊन टाकेल, जेणेकरून की तुम्हाला सुद्धा परचेस करता येईल. हे बाय the way मी मागवले आहेत फोटोज शूट करण्यासाठी. बरेच मला म्हणत होते की माझे सबस्क्रायबर की तुम्ही व्यवस्थित शूट वगैरे करत जा, एवढे छान ब्लाऊज शिवता, दिसायलाही छान दिसेल आणि अट्रॅक्टिव्ह वाटेल. आणि खरंच आता मी याने शूट करते आणि ब्लाऊजसुद्धा दिसायला छान दिसतात. आणि व्हाईटवरती जर असं काही कलरफुल आपण ब्लाऊज ठेवून शूट केलं ना, ब्लाऊजसुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसतो. आता हे मला दोन दिवसामध्ये याचा अनुभव आलेला आहे आणि त्यामध्येच मी आता ते शूट करत असते. अशा छोट्या मोठ्या इन्व्हेस्टमेंटमुळे जर आपला बिझनेस छान वाढत असेल किंवा त्याची ग्रोथ छान होत असेल तर मला असं वाटतं नक्कीच इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, कारण की जे काही डोळ्याला भावतं ना आपल्याला त्यापेक्षा काहीच नाही. आणि मला असं वाटतं की जे काही मी बिझनेसमध्ये ग्रोथ केली ना ती सर्व सोशल मीडियामुळेच केली, जसं की व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम किंवा अदर मीडिया असतील त्याद्वारे.
डिरेक्टली दोन ते तीन दिवसानंतर आपण भेटतोय. संक्रांतीमुळे कामाचा खूप लोड होता, त्यामुळे काय झालं, डिझाईन पण अपडेट करायला मला होत नव्हतं आणि सोबत व्हिडिओ पण शूट करायला होत नव्हतं. आता हे ब्लाऊज मला द्यायचे आहेत. आता वाजले सव्वा चार, पाचचा टायमिंग मी दिलेला आहे सर्वांना. सो पाच वाजता मी कॉल वगैरे करून त्यांना बोलवून घेईल आणि त्यानंतर म्हटलं की चला हे जे काही डिझाईन आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करावे. असंख्य ब्लाऊज शिवून गेले पण फोटो व्हिडिओ घ्यायलासुद्धा वेळ भेटला नाही. आत्ता पण बाहेर गेली होती, पण म्हटलं आता थोडा वेळ काढून व्हिडिओ शूट करूयात. चला पटपट डिझाईन पाहून घेऊयात. हा आहे बोटनेक ब्लाऊजमध्ये. तुम्हाला जर डिझाईन पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. बाकी कटिंग स्टिचिंगसाठी खूप रिक्वेस्ट येतील, पण काय होतं मला वेळच भेटत नाही. जसं वेळ भेटेल ना, रामला स्कूलमध्ये वगैरे टाकलं तर नक्कीच मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन. अशा पद्धतीने हा बोटनेक ब्लाऊज आहे. आणि त्यानंतर याला घेतलेला आहे थोडासा एकदम रेग्युलर पफ जो असतो ना, तर याच्यासाठी मी तीनची हाईट घेतली होती. आणि हा आहे चौतीस साईजचा बोटनेक ब्लाऊज, ज्याचा की मी मुंडा घेतला होता सात इंच आणि शोल्डरसुद्धा सात इंच, कारण की पूर्ण शोल्डर त्यांचा चौदा इंचाचा होता. आणि समोरून जे काही आता ट्रेंडिंग गळे आहेत तुम्हाला काट वगैरे लावून जो आपण करतो तर तशा पद्धतीने हा मी केला आहे. शॉर्ट व्हिडिओसुद्धा इतका घाईघाईमध्ये शूट केला, म्हटलं ब्लाऊज जाण्याच्या आधी हा व्हिडिओ तर झालाच पाहिजे. आणि त्यानंतर हा पण सेकंड, मला बोटनेक ब्लाऊजसाठी इतक्या रिक्वेस्ट असतात ना कस्टमरच्या की बोटनेक ब्लाऊज करा. कोणाचे हेवी चेस्ट साईज असो किंवा स्मॉल असो तरीसुद्धा मग मला ते बोटनेक ब्लाऊजचं एक टेक्निक आलं आहे. साध्या ब्लाऊजपेक्षा मला बोटनेक ब्लाऊज करायला पण आवडतं आणि त्याच्यामध्ये मला परवडतं पण खूप चांगलं. त्यामुळे बोटनेक ब्लाऊजला मी खूप छान फिनिशिंग वगैरे देण्याचा प्रयत्न करते. अशा पद्धतीने ते ब्लॅक कलरचं शो बटन लावलं आहे, कारण की ब्लाऊजमध्ये ब्लॅक कलरचं जास्त कॉम्बिनेशन आहे. आणि त्यानंतर पोटली बटन लावले छोटे छोटे, यालासुद्धा एक रेग्युलर पफ दिलेला आहे, तो पण मी तीनचाच दिलेला आहे. आणि जी काही रेग्युलर आपली स्लीव्ज आहे ती, आणि समोरून four tucks blouse. Four tucks ब्लाऊजची fitting एकदम छान बसते. कोणाला जर शिवायचं असेल तर प्रिन्सेस किंवा फोर टक्स तुम्ही शिवू शकता. कटोरी मी कधीच रिकमेंड करत नाही, पर्सनली मला कटोरीचे ब्लाऊज आवडत नाही त्यामुळे. आणि हे पण रिझन आहे की कटोरी ब्लाऊजपेक्षा फोर टक्स आणि प्रिन्सेस ब्लाऊज छान बसतात, किती चेस्ट हेवी असो किंवा कमी चेस्टचे असेल तरीसुद्धा. हा पण बोटनेक ब्लाऊज आहे. त्यांना बोटनेक ब्लाऊज इतके आवडायला लागलेत ना, त्यांनी आता बोटनेकमध्ये जास्त शिवायला स्टार्ट केलं. एकच फक्त राऊंड नेकचा मध्ये एक सिल्वर कलरचा नेला होता, बाकी बोटनेकच शिवतात. याचासुद्धा हा रेग्युलर पफ मी घेतलेला आहे. अगदी मोठा नाही, कारण की तब्येत जास्त असेल किंवा ब्रॉड शोल्डर वगैरे असतील ना तर छोटा पफ घ्यायचा, नाही तर मग अजूनच आपण चबी चबी म्हणजे असं थोडंसं जाड दिसायला लागतो मला असं वाटतं. याचासुद्धा असंच घेतलं आहे. आणि त्यानंतर समोरून पण फोर टक्स. त्यानंतर हा पण त्यांचाच आहे. मी ब्लाऊजच समोर घेते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित मला पटपट दाखवता येतील. आता शॉर्ट व्हिडिओ मी शूट केला त्यामुळे वरती ठेवले होते सगळे ब्लाऊज. हा आहे गोल्डन कलरचा ब्लाऊज आणि याला थोडंसं मी नेटचं फॅब्रिक यूज केले, ते डिझाईन तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने केले. समोरून आहे फोर टक्स ब्लाऊज आणि पाठीमागून पहा, हे असे शो बटनचे ब्लाऊज म्हणले ना खूप प्रिकॉ खूप शांततेत हँडल करावं लागतात किंवा सावकाश हळूवारपणे, नाहीतर काय होतं शो बटन वगैरे सुद्धा निघून येतं. अशा पद्धतीने पहा नेटचं फॅब्रिक लावलं आणि पाठीमागून पंचकोनी गळा घेतला आहे. डिझाईन वगैरे त्यांनीच मला शेअर केले होते कशा पद्धतीने करायचे. याला सुद्धा रेग्युलर पफ घेतला आहे. त्यानंतर हा आहे शेहेचाळीस साईज बोटनेक ब्लाऊज. तीन ब्लाऊज होते यांचे. अशा पद्धतीने फिनिशिंग वगैरे इतकं अप्रतिम आलं आहे ना. कस्टमरचा कॉल येतो मला ब्लाऊजसाठीच येतो, त्यामुळे आता चला पहिल्यांदा व्हिडिओ शूट करूया, नंतर त्यांना कॉल करते. पहा अशा पद्धतीने बोटनेक ब्लाऊज घेतला आहे, पाठीमागून ड्रॉप शेप घेतला आहे, पायपिंग लावली आहे. कोणत्या ब्लाऊजची जर शिलाई तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट करा, मी कमेंटमध्ये सांगते, कारण की अजून मी टोटल वगैरे केलं नाही आहे. मी व्यवस्थित गळे वगैरे पाहते, पॅटर्न पाहते आणि त्यानंतर शिलाई ठरवते. यालासुद्धा रेग्युलर साडेतीनचा पफ दिला आहे मी यांना, कारण की त्यांना हाईटचा पफ पाहिजे असतो. पाठीमागच्या वेळेस त्यांनी एक ब्लाऊज शिवलं होतं, ते म्हटलं होतं थोडासा कमी झाला आहे तर जास्त करा यावेळेस, त्यामुळे मग मी थोडासा जास्त घेतला आहे. हे पान पूर्ण पण यांना फोर टक्स आणि समोरून पण पायपिंग दिला आहे. तक्षशिला साडीवरचा ब्लाऊज आहे. त्यानंतर हा आहे डार्क पिंक कलरचा, एकदम सिंपल साडी होती ब्लॅक कलरची, त्यामुळे मी त्याला ब्लॅक कलरची पायपिंग दिली आणि पायपिंगचं फिनिशिंग वगैरे पाहतो मी एकदम छान आले. पायपिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला याच्यात दाखवला होता पहा आपल्या लाईव्हमध्ये, तसा व्हिडिओ पण टाकेल मी. आणि त्यानंतर असं याला एक छान असं लुक दिलं आहे स्लीव्हजलासुद्धा पहा, एकदम प्रोफेशनल छान वाटेल हा ब्लाऊजसुद्धा. आणि राऊंड नेक म्हणून नॉट दिले, कारण की कधी कधी काय होतात ब्लाऊजचे गळे उतरतात, तब्येत वगैरे जर कमी असेल आणि ब्रॉड नेक असेल तर, त्यामुळे नॉट देणं आवश्यक आहे. आता हे पण शेहेचाळीस साईजचं बोटनेक ब्लाऊज आहे, याला मी शोल्डर टाकलेला आहे साडेआठ इंच आणि मुंडा टाकलेला आहे आठ इंच. त्यानंतर याच्या रेग्युलर स्लीव्ज घेतल्यात.
आणि हा सुद्धा समोरून फोर टक्स ब्लाऊज आहे. याला सुद्धा मी काय केलं आहे, अंडरग्राऊंड पायपिंग नाही केली, कारण की अशा जर वेळेस जर कॅनव्हास वगैरे टाकलं तर मला डिफिकल्ट जातं करायला, त्यामुळे मी डायरेक्टली अशी पायपिंग अटॅच करून देत असते. कधी कधी अंडरग्राऊंड पण करते, जसं की पिंक ब्लाऊजचं पाहिलं मी कधी कधी अशी सुद्धा पायपिंग करून लावून देते, काही होत नाही, व्यवस्थित दिसतं फिनिशिंग वगैरे काही प्रॉब्लेम येत नाही. सगळेच जवळजवळ बोटनेक ब्लाऊजचे पॅटर्न दिसतील तुम्हाला. त्यानंतर हा सुद्धा बोटनेक ब्लाऊजचा, याला पायपिंग वगैरे काहीच केलं नाही, त्यांनी जे डिझाईन पाठवलं तेच केलं आहे. आणि त्यानंतर जसं पिंक ब्लाऊजला मी स्लीव्जला डिझाईन केलं होतं ना, त्याच पद्धतीने याला सुद्धा डिझाईन केलं आहे अशा पद्धतीने. आणि हा पण मी फोर टक्स ब्लाऊज केला आहे. त्यानंतर हा वेलवेटचा सिम्पल ब्लाऊज, राऊंड नेक, शेहेचाळीस चेस्ट असलेला, याला मी मुंडा टाकला होता सात इंच आणि शोल्डर जे आहे ते गळारुंदी टाकली होती अडीच इंच आणि शोल्डरची पट्टी ठेवली होती साडेतीन इंच, तयार आपली तीनची झालेली आहे. तर अशा पद्धतीने पहा हा सुद्धा फोर टक्स ब्लाऊज आहे. आणि हायस्पीड मशीनमुळे वेलवेटचे ब्लाऊज शिवायला काही प्रॉब्लेम होत नाही. तर I don't know हा व्हिडिओ किती मोठा होईल किती नाही. अजून मला म्हणजे उद्या संक्रांत आहे आणि आज मला दोन ब्लाऊज करायचे आहेत अजून दोन कस्टमरचे, आणि त्यानंतर एक ब्लॅक कलरची फ्रॉक शिवायचे. पण मे बी हा व्हिडिओ मी इथेच एंड करेल, कारण की आधी मी काही क्लिप्स घेतलेल्या एक दोन दिवस आधीच्या, किती घेतल्यात त्या पण मला माहीत नाही, पण मी आधी सुरुवातीला तुम्ही तो व्हिडिओ पाहून नंतर हा व्हिडिओ पाहताल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. खूप घाईमध्ये व्हिडिओ शूट केला आहे, इथून पुढचे आपले व्हिडिओ रेग्युलर येतील संक्रांतीनंतरचे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.